पर्यटन प्रेमींसाठी महत्त्वाची बातमी. धुळे शहरालगत लळिंग कुरणामधील लांडोर बंगला येथील धबधबा प्रवाहित झालाय. या धबधब्यावर पर्यटकांची मोठी गर्दी झालेली आहे. धुळे पश्चिम वनक्षेत्रामध्ये असलेल्या ऐतिहासिक लळींग कुरणातील लांडोर बंगला येथील धबधबा गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे ओसंडून वाहू लागलाय. शहर तसेच जिल्ह्यामधील पर्यटकांचं विशेष आकर्षण असणारा हा धबधबा पाहण्यासाठी मोठी गर्दी होऊ लागलेली आहे.
धबधबा बी खूप छान. या दिवसांमध्ये, पावसाळी दिवसांमध्ये जास्त प्रमाणात धबधबा वाहत राहतो आणि पर्यटन स्थळ म्हणून खूप छान आणि सुंदर वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. आम्ही नेहमी दरवर्षी येत राहतो, फॅमिलीसह पण येतो, मित्रांसोबत पण येतो. एकदम चांगलं आणि वातावरण, निसर्ग एकदम छान आहे.
ज्या ठिकाणी लोक धबधब्याखाली जात आहेत, ऍक्च्युली महाराष्ट्रात असे बरेच घटना होत आहेत की आपण पाहतो टीव्ही मध्ये की पूर आला, वाहून गेले, ते आला, परंतु इथे एवढं पर्यटक जात आहेत, तिथे त्यांना अडवण्यासाठी किंवा रोखण्यासाठी कोणीही तिथे सुरक्षा गार्ड नाहीये की त्यांना सांगण्यासाठी की इथे जाऊ नका असं. त्याच्यामुळे जर कधी जीवितहानी झाली याला जबाबदार कोण राहणार आहे? गव्हर्नमेंटने या गोष्टीवर गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, एवढीच विनंती सरकारला, आणि हा पॉईंट डेव्हलप करायला पाहिजे.
धुळे शहरापासून काही अंतरावर असलेला लळिंग धबधबा हा पूर्ण प्रवाहित झालेला आहे. गेल्या 2 दिवसाच्या सततधार पावसामुळे या ठिकाणी आपण पाहू शकतो धबधबा हा पूर्ण प्रवाहित झालेला आहे. 4500 हेक्टरवरती हे वन क्षेत्र पसरलेलं आहे. या भागामध्ये अनेक वन्यजीव देखील आहेत. पर्यटकांना ही हिरवळ आता खुणावत आहेत. अनेक पर्यटक शनिवार रविवारच्या सुट्टी या ठिकाणी घालवण्यासाठी येत असतात. मात्र असं असलं तरी वन विभागाच्या मार्फत या ठिकाणी कुठलीही सोय सुविधा या ठिकाणी पुरवण्यात येत नाही. पर्यटक येतात, फिरतात, फोटो काढतात, जेवण करतात, मात्र या ठिकाणी सुरक्षा नसल्यामुळे त्यांचा हिसमोड होतो आणि या ठिकाणी त्यांना परत जावे लागतात. अनेक पर्यटक या ठिकाणी या धबधब्याच्या ठिकाणी आंघोळ देखील करतात आणि 2 दिवसापूर्वी या ठिकाणी एका तरुणाचा मृत्यू देखील झालेला आहे. कुठलीही सुरक्षा व्यवस्था नसल्या कारणामुळे एका मुलाचा या ठिकाणी आपला जीव गमवावा लागलेला आहे. या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था राहिली असती, या ठिकाणी पोहण्यास जाण्यास बंदी घातली असती तर या ठिकाणी त्या मुलाचा जीव वाचला असता, परंतु सुरक्षा व्यवस्था नसल्या कारणामुळे या ठिकाणी दरवर्षी अनेक पर्यटकांचा या ठिकाणी जीव देखील जातो. म्हणून या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना वन विभागाने सोय सुविधा द्यावी, त्यानंतर या ठिकाणी बसण्याची व्यवस्था करावी, पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी देखील अनेक पर्यटक या ठिकाणी करत असतात. एकंदरीत पाहायला गेलं तर सर्वीकडे हिरवगार या ठिकाणी परिसर झालेला आहे आणि हेच हिरवगार परिसर आता पर्यटकांना खुलावत आहेत. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, धुळे.